नमस्कार मित्रांनो, shree Swami Samarth. आज आपण आलो आहोत shree Swami Samarth मठ, दत्तवाडी येथे. दत्तवाडी हे ठिकाण जुना मुंबई पुणे महामार्गावरील खारीगांव कळवा येथे आहे. Swami Samarth महाराज यांची भव्य प्रतिमा असलेल्या या मठामध्ये दर गुरुवारी संध्याकाळी आरतीनंतर अन्नछत्र सेवा असते. स्वामींचे होणारे सर्व उत्सव इथे मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरे केले जातात. या मठाच्या बाजूला शंकर महाराज यांचं मठ आहे. शंकर महाराज हे स्वामींचे शिष्य होते. तू सेवा कर, सेवेकरी हो, फळाची अपेक्षा करू नकोस, हे स्वामींचं मंत्र प्रत्येक सेवेकरी आपल्या आचरणी आणत असतं. स्वामींपर्यंत आपण तोपर्यंत पोचू शकत नाही जोपर्यंत स्वामी आपल्याला बोलवत नाहीत. जेव्हा स्वामींचं बोलावणं येतं तेव्हा आपले पाय आपोआपच मठाकडे वळतात. स्वामीचरणी लीन झाल्यावर, स्वामींची महती कळल्यावर आपण स्वामी भक्त झाल्याशिवाय राहत नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, स्वामींचं हे मंत्र सेवेकऱ्यांमध्ये एक वेगळीच ऊर्जा निर्माण करतं. आलेल्या संकटांवर मात करण्यासाठी स्वामी आपल्या पाठीशी उभे आहेत ही एकच ऊर्जा अर्ध्या संकटांवर विजय मिळवून देते. स्वामीचरणी लीन झालेल्या सेवेकऱ्यांना याची अनुभूती आल्याशिवाय राहत नाही. प्रत्यक्षदर्शी स्वामी जरी आपल्यासमोर आले नाहीत तरी ते कोणाच्या ना कोणाच्या रूपात येऊन सेवेकऱ्यांना आलेल्या अडचणींवर मार्ग दाखवतात. स्वामी महाराज यांची ही अनुभूती कित्येक सेवेकऱ्यांना आली असेल. मित्रांनो, आपल्याला कोणाला अशी अनुभूती आली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. दत्तवाडीमधील स्वामींच्या या मठाचे संस्थापक समाजसेवक श्री परशुराम बाळू पवार साहेब आणि श्री प्रकाश बर्डे साहेब हे आहेत. त्याचबरोबर कवी श्री शिवराम गंगाराम उतेकर यांचाही मोलाचा हातभार आहे. Swami Samarth महाराज यांच्या मठाची इथे स्थापना करून दत्तवाडीमधील लोकांसाठी हे खूप पुण्याचं काम केलं आहे. त्यांच्या हातून असंच पुण्याचं काम आणि समाजसेवा घडत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना आहे. वेळोवेळी स्वामी आपल्या भक्तांना दृष्टांत घडवतात आणि त्यांच्याकडून लोकांसाठी सेवा करवून घेतात. स्वामी भक्त स्वामींच्या आदेशाचे पालन करतात. त्यांची सेवा करताना ते कधीही मागे पुढे पाहत नाहीत. जरी संकटे आली तरी संकटांवर मात करण्यासाठी स्वामी मार्ग दाखवतातच. स्वामी भक्त आपण केलेल्या कार्याचा कधीच मोठेपणा करत नाही, कारण स्वामींचीच शिकवण आहे ना, सबसे बडा गुरु, गुरु से बडा गुरु का ध्यास.
स्वामींबद्दल सांगायचे झाल्यास स्वामींचे पूर्ण नाव श्री स्वामी समर्थ महाराज हे आहे. त्यांना अक्कलकोटचे स्वामी म्हणूनही ओळखले जाते. ते दत्त संप्रदायातील एक थोर संत होते आणि त्यांनी महाराष्ट्रातील अक्कलकोट येथे दीर्घकाळ वास्तव्य केले होते. स्वामी समर्थ महाराज हे दत्तात्रेयांचे तिसरे अवतार मानले जातात. अक्कलकोट येथे असताना तेथील लोकांचे ते श्रद्धास्थान बनले होते. त्यांना अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज असेही म्हटले जाते. श्री स्वामी समर्थ महाराज हे भक्तांमध्ये खूप आदराने पूजले जातात. त्यांच्या आशीर्वादाने भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात असे अनेक भक्त सांगतात. स्वामी समर्थांच्या मते ते मूळतः सध्याच्या आंध्र प्रदेशातील हिंदू पवित्र शहर श्रीशैलमजवळील कर्दळीच्या जंगलात प्रकट झाले होते. स्वामी समर्थ हे आंध्र प्रदेशातील होते आणि नंतर ते वेगवेगळ्या ठिकाणी स्थलांतरित झाले. हिमालय आणि त्याच्या लगतच्या प्रदेशांमधून प्रवास करताना ते तिबेट आणि नेपाळहून गेले असावेत. पुरी, वाराणसी, काशी देखील, हरिद्वार, गिरनार, काठियावाड आणि रामेश्वरम अशा विविध भारतीय प्रदेशांना त्यांनी भेट दिली असावी असे मानले जाते. ते सध्याच्या सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर जवळील मंगळवेढा येथेही काही काळ राहिले असावेत. शेवटी ते अक्कलकोट येथे स्थायिक झाले. स्वामी समर्थ कदाचित 1856 मध्ये चिंतोपंत टोळ यांच्या निमंत्रणावरून अक्कलकोट येथे आले आणि नंतर सुमारे 22 वर्षे शहराच्या बाहेर राहिले. ते त्यांचे शिष्य चोळप्पा यांच्या निवासस्थानी राहिले, जिथे त्यांचे सध्या मंदिर आहे. स्वामी भक्त दरवर्षी मोठ्या प्रमाणात अक्कलकोट येथे स्वामींचे दर्शन घेण्यासाठी जात असतात. स्वामी भक्तांना स्वामींचा प्रसाद म्हणून अक्कलकोट मंदिरासमोर अन्नछत्र सेवा चालू असते, तेही अगदी मोफत. मित्रांनो, स्वामी समर्थ मठ दत्तवाडी येथील व्लॉग आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि आपला RupResha हा यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.